लोढा प्रकरणात बोलत असल्यानं तोंड बंद करण्यासाठी षडयंत्र रचण्यात आलंय. खेवलकर प्रकरणावरून एकनाथ खडसे यांनी आता हे गंभीर आरोप केले. girishmahajan यांच्या अनेक सीडी लोढांकडे आहेत असं सुद्धा यावेळी खडसेंनी म्हटलं. प्रफुल्ल लोढांचा विष सोडला नाही आणि सोडणारही नाही. विषारी पिलावळं मोठी केली त्याचं दुःख असल्याचं एकनाथ खडसेंनी म्हटलंय. लोढा प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी माझी बदनामी करण्यात येते असे आरोप सुद्धा यावेळी खडसेंनी केले.
लोढाविषयी काढा ना प्रेस कॉन्फरन्स, नाशिकच्या याच्याविषयी काढा ना प्रेस कॉन्फरन्स. लोढाच्या अनेक शिडी, गिरीश महाजनच्या अनेक शिडी लोढाकडे आहे असं त्याचं म्हणणं आहे. मग त्याचं म्हणणं आहे तर त्या लोढाला बूट मारा ना, असं म्हणणं आहे तर गिरीश महाजनला जोडे मारा, तो लोढा म्हणतो म्हणून. ते करायची हिंमत आहे का तुमच्यात? फक्त तिकडून आलं ना अर्धा हळकंडान पिळून. मला तर एका भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी विचारलं राहायच्या, कारण कशासाठी केलं रे आंदोलन? म्हणे भाऊ मला काही माहीत, चांगला पदाधिकारी बरं, तो म्हणे मला अजून काही माहीत नाही, मग भरून आदेशाला केलं. अरे काय माणसं आहे तुम्ही, तुम्हाला मी मोठं केलं, दुःख वाटतं की या जैरी पिलावळ जी आहे या विषारी पिल्लांना मी मोठं केल्याचं मला दुःख वाटतं.
खडसे साहेब त्यांचं एकंदर पॉलिटिकल करिअर बघितलं तर त्यांचं ऐंशी टक्के करिअर हे त्यांच्यावर जे हल्ला करतायत त्यांच्यावरच होतं. जी व्यक्ती एकेकाळी भाजपच्या वतीनं विधिमंडळामध्ये नेतृत्व करत होती त्यांच्या विचारात, त्यांची काही मतभिन्नता झाली असेल, पण कोणत्या टोकापर्यंत आणि कोणत्या पातळीपर्यंत विरोध करावा याचं तारतम्य या ठिकाणी पाळलं जात नाही.